मुंडे निकटवर्तीयांकडून आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली आहे. सांगळे आणि फडकडून धमकीचे फोन आलेले आहेत. अंजली दमानिया यांनी हा आरोप केलेला आहे. मुंडे निकटवर्तीयांकडून आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आलेली आहेत आणि धमकीचा फोन आल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय.
सुनील फड यांनी हे त्यांचे अनेक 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 फोटो मी तुम्हाला पाठवते. हे जे जे त्यांनी लिहिलेले आणि त्यांच्या फेसबुकवर आलेल्या पुढच्या कमेंट्स ज्या आहेत त्या कमेंट्स मी तुम्हा सगळ्या पत्रकारांना देते. किती खालच्या दर्जाच्या, किती बेकार आणि अश्लील अशा कमेंट्स करायला लोकांनी सुरुवात केली आणि सगळ्या समाजाला भडकवण्याचं काम केलं. मला दिवसाला जवळजवळ सातशे ते आठशे फोन कॉल्स पहिल्या दिवशी आले, दुसऱ्या दिवशी आले, काल तिसरा दिवस होता, म्हणून आज मी चौथ्या दिवशी ही प्रेस कॉन्फरन्स घेते आहे, कारण आज देखील ते फोन कमी झाले नाही आहेत आणि बंद तर अजिबात झालेले नाही आहेत.